आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
सांगतो.
आमदार कोण आहे?
आता ओळख शेट आहे आपला अतुल शेट बेनके.
अतुल शेठ बेनके.
हा, बोलायच्या गडबडीत हा चांगलं काम आहे.
त्यांचं काम त्यांचं काम कसं आहे? आता परत आमदार कोणाला करायचं?
आता बघू आता काय सगळ्यांच्या तुमच्या आमच्या याने होईल ते.
एक अंदाज.
तरी अंदाज आत्ता नाही बांधता येत.
पसंती कोणाला आहे बा?
हा,
आशाताई बुचके, शरदत्त सोनवणे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, अतुल बेनके, माऊली खंडागळे.
आत्ता कोणतीच नेम्या देता येत नाही. काय गांधळे साहेब, जे होईल त्या पिरियडमध्ये मग बोलू आपण.
शरद सोनवणेंचं काम चांगलं आहे. कामाचं कोण त्यातलं त्यात?
हां, कामाचं काय, कामाचं काम जे करेल.
हे काही कामाचं नाही.
नाही नाही आहे ना, सगळेच कामाचे आहे.
कोण? सगळेच कामाचे.
हा, सगळेच कामाचे आहे.
आशाताई बुचके.
ते पण कामाचे, त्यांचा तर चांगला परिचय आहे त्यांचा.
कोण आमदार कोण पाहिजे?
आत्ता नाही सांगू शकत, आता अजून व्हायचे काही.
हो, पण बाबा आपल्याला आपली आपली कामं
अहो द्या ना पसंती तुम्ही, तरी काय उचकावता?
हा बरोबर आहे.
हा म्हणा ना.
हा, आता जे कामकाज करेन त्यालाच आहे ना.
कोणाच्या नावाला पसंत आहे? कोण करतंय काम?
समजा आशात आहे, परत अतुल आहे, त्यांचा जनसंपर्क चांगला आहे.
आशाताईंनी काय काय केली कामं? चांगलं आहे.
आहे.
पण नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. खानगाव.
दिलीप गांजाळ्यांचं गाव.
हां.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हं. हं, हं.
आलो आलो
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आता कोण आहे आपल्याला काय सांगता येईल?
अतुल शेठ बेनके.
हां, तुळशी.
परत आमदार कोण पाहिजे आता?
तर मग असे बाई पण आता काय सगळ्यांच्या मती.
आशाताई पाहिजे.
हं.
शरद सोनवणे का नको?
त्यांची कामच नाही काही.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर आहेत, माऊली खंडागळे आहेत.
हां. आहेत पण एवढी कामं नाही ती. आशाताईची लई कामं आहे.
एवढी कामं नाही.
हं.
जरा मी जरा दादांशी बोल. दादा टोपीवाले नमस्कार. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आता आता अतुल शेठ
मग आता विधानसभेच्या निवडणुका पुढे येते, पुन्हा कोण आमदार पाहिजे?
विधानसभेला बाय बाई होईल ना आमदार.
आशाताई का शरद सोनवणे का नको?
हो हो ना. नाही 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 आशाताई होणार, आशाताई होईल.
शेरकर का नको? माऊली खंडागळे का नको? काय आशाताईंनी काय केलं असं?
नाही, कामं आहेत ना, लय कामं, लय कामं आहेत आमच्याकडे.
काय कामं केली? तुमच्या गावात काय केलं? तुमचं गाव कुठलं?
खानगाव.
अच्छा, म्हणजे गांधळ्यांचं गाव.
हा, कामच आहे.
ह्या गावात काय कामं केली? कामं आहे?
हा,
एखादं काम सांगता येईल का?
नाही नाही, आहे ना, कामच आहे.
कामच आहे.
हम्म.